कोणीकडनं आलाय?
मी इथनं मधल्या माळ्यात.
नाही नाही, गाव?
गाव मायक्का चिंचणी.
मायक्का चिंचणी.
तुम्ही कुठल्या गावचे?
आणि मग बैलाला घेऊन एवढ्या लांबून आलाय?
हा, गाव आहेत, गाव मागत मागत असतेच.
काय करायला?
हेळवी आहे ना.
हा?
हेळवी, हेळवी.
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 ते पूर्ण हे सांगता.
तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही इकडे निंबळकचे.
निंबळक तुमचं हेळवी चालत येते बा.
चालत येते अजून तुमची
आमची बैलाशिवाय घरात येत नाहीत बाबा.
नाही नाही, म्हणजे आता ही कितवी पिढी आहे तुमची?
आमची आता 22-23 असेल.
हा?
ह्या जाधवांची केवढी गेल्यात, आमची बी तेवढ्या पिढ्या गेल्यात आमची.
मग आता मूळ मायक्का चिंचणी.
खुद्द माया.
मग हे बैलाला घेऊन?
ही असं एक एक गावात बांबोड, बलवडी, आंधळी, वाज.
मग याला आराम बिराम आहे का नाही बैलाला?
आता उतरले की परत उद्या सकाळी आधी मध्ये बस.
मग त्याचं खाणं पिणं?
सकाळी 6ला बसलो. हा, कापरी, आट्टा, वैरण.
कुठं जिथं थांबल तिथं?
आहे तिथं वैरण चिकार प्रत्येक रेत नियम होते.
अच्छा अच्छा.
बैलापुरतं त्याचं काय
चालतंय चालतंय.
नाही तेवढं जप.
तुमची पुढची पिढी पण करणार का?
हा, करणार की, कसं कसं.
हेळवी म्हणतो ना आपण त्याला.
हेळवी, हेळवी.
म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीचं?
सगळं भावकी तुमचं. सगळं कुळस्वामी, देव, गोत्र.
किती वर्ष आधी?
हे 1152च्या पुढचं.
1152 पासून, तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं.
स्थायिक 1680 आहे वाजर.
1680?
स्थायिक.
अरे बापरे. आणि मग 1100 पर्यंत कुठली गावं आहेत का आपली?
आहेत की तुमच्या आता नागपूर नागदेऊळ ह्यांची, बिजापूर थुरवीला ह्यांची आहे.
हा.
ह्यांची आता वाजर जाधव भावकी जितकी आता असदला म्हणा, आळसूनला म्हणा, आळत्याला.
1100 पासूनच?
हा, हो. आता आमची
अहो, झालं किती हजार वर्षाच्या इसवी सन पूर्व?
27 पिढीच रेकॉर्ड आहे मग.
27 पिढीचं?
चालू आता 1680 पासून जी ती 12वी का 13वी पिढी आहे.
बापरे बापरे. बंधून बघा, म्हणजे 1100 पासूनचा रेकॉर्ड या हेळवी म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते. सगळे आपली पिढी 10-12 वर्ष, किती 27 पिढं, 27 पिढीची रेकॉर्ड यांच्याकडं आहे. म्हणजे विचार करा, आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.